जालन्यातल्या अंबड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी एका शहात्तर वर्षीय आजीने उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शोभाबाई बापूराव कारके असं या आजीचं नाव आहे. शोभाबाई यांचं शहात्तर वर्ष आहे. मात्र उरलेलं आयुष्य आता जनतेसाठी खर्च करायचा आणि विकास करायचा या भावनेतून शोभा आजीने अंबड येथील प्रभाग क्रमांक नऊ मधून अजितदादा गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. Surya twenty Marathi, Ambad. Mobile आणू नका, स्क्रीनशॉट घ्या.
हा, चला जाऊ द्या.
इथं पाठीमागे राहा सर, पाठीमागे राहा.
मला काय म्हणणं, पैसा पाठीमागे राहायला पाहिजे.
हळू नाही, हळू हळू.
दमन दमन दमन. इकडे आली की मागे. हा, तू सोबत आहे.
आजी, मला सांगा की तुम्हाला आता वय शहात्तर वर्ष झाले तुमचे, आता तुम्हाला का बरं असं वाटतं की आपण निवडणूक लढवायला पाहिजे?
मला वाटतं जनताचा चांगला व्हावा, जनताचा विकास व्हावा असं वाटतं मला.
अच्छा.
हा.
मग आता तुम्ही कुठल्या पक्षातून लढत
आम्ही अजित दादा, राष्ट्रवादी अजित दादा.
राष्ट्रवादी.
बरं, आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उभं टाकताय, का बरं तुम्हाला असं वाटतं की आपण निवडणूक लढवायला पाहिजे?
जनता.
जनतासाठी, जनता चांगली व्हावा, चांगलं राहावा, चांगले जगावा, विकास व्हावा.
विकास व्हावा.
अच्छा, निवडणूक लढवणार आहात?
हा, लढणार.
ठाम आहेत निवडणुकीवर?
हा, हा मग.
ठाम.
काय ना तुमचं?